उमरखेडमध्ये विधानसभा निवडणुकीपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला मोठा धक्का बसला आहे. अजित पवार गटातील हजारहून अधिक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी काँग्रेस पक्षात प्रवेश केला आहे. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते गुणवंत राठोड यांनीही मित्रपक्ष भारतीय जनता पक्षाने केलेल्या आरोपांवर प्रतिक्रिया दिली.
माझ्यावर खोटे दा खोटे गुन्हे दाखल करण्यात आले, त्याचा केंद्रबिंदू हे उमरखेड होतं. काही भाजपचे नेते मंडळी होते, काही तालुक्याचे भाजपचे नेते मंडळी होते, काही गावातल्या भाजपच्या ज्यांच्यासोबत आम्ही काम केलं, ज्यांना निवडून आणण्यासाठी आम्ही स्वतः माझ्या जनतेनं माझ्यावर विश्वास ठेवून त्यांना सुद्धा निवडून दिलं, परंतु त्यांनी एक माझा मा, माझा बाप कधी ग्रामपंचायतची पायरी चढला नाही. त्याला अन्याय आहे, ते तसा अन्याय कोणताही माझ्या मित्रबंधूवर, माझ्या गावातील माझ्यासोबत काम करणाऱ्यावर झाला नाही पाहिजे, याची शाश्वती मला आपल्याकडून पाहिजे.